नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत पायाचा रस्सा. त्यासाठी मी बाजारातून हे 4 पाय साफ करून आणलेले आहेत. बाजारातूनच मी साफ करून घेऊन आलेले आहे. आता त्यांना मी स्वच्छ धुवून घेते. हे स्वच्छ मी धुवून घेतले आहे. त्यामध्ये मी आता हळदी पावडर टाकते. त्यामुळे जो बाजारातून मी साफ करून आणलेला आहे तो भाजलेला वाससुद्धा यामुळे जाईल आणि ते मी स्वच्छ चोळून घेते. हे मी स्वच्छ 4 ते 5 वेळा परत धुवून घेते. आता हे पाय आपण शिजवण्यासाठी ठेवूयात. बकऱ्याचे पाय पूर्ण पाण्यात बुडतील एवढा आपण पाणी ठेवूयात 40 ते 45 मिनिटं फास्ट गॅसवर. आणि साईडला मी येथे कांदा आणि खोबरासुद्धा भाजून घेते. 40 ते 45 मिनिटं झालेली आहेत आणि आपले बकऱ्याचे पाय मस्त शिजून झालेले आहेत. वाटण्यासाठी जो खोबरा भाजून घेतला होता तो मी कटिंग करून घेते आणि त्याचा वाटण करून घेते. यामध्ये थोडासा मी पाणी टाकते आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. असा हा आपला वाटण रेडी आहे. आता आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकत आहे. तेल चांगला गरम झाला की त्यामध्ये 2 दालचिनी, 4-5 मिरी, 4-5 तेजपत्ते आणि 2 उभे असे चिरलेले कांदे मी इथे घेते. ते व्यवस्थित चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा थोडा सॉफ्ट झाला की त्यामध्ये लसूण आणि अद्रक मी इथे ठेचून घेतला होता तो सुद्धा घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं शिजवून घ्यायचं. लसूण आणि अद्रक कांदा शिजला की त्यामध्ये 1 चमच हळद, 2 चमच घरगुती आगरी मसाला, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धने पावडर, 2 चम्मच काश्मीरी मिरची पावडर असे सर्व घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी थोडा गरम पाणी टाकते आणि व्यवस्थित 2 ते 3 मिनटं हा मसाला पण शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं झाल्यावर आपण जे पाय शिजवून घेतले होते ते आपण ह्या स्टॉक बरोबर सर्व घालून घ्यायचे त्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला रशासाठी जेवढा पाणी हवा असेल तेवढा तुम्ही इथे पाणी ॲड करा, जेवढा तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढा. आणि त्याबरोबर चवीनुसार मीठ.
हे बकऱ्याचे पाय आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊयात. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपले पाय व्यवस्थित शिजलेले सुद्धा आहेत. आता आपल्याला आपण जो वाटण रेडी केलेला होता तो 2 चमच येथे घालूया. तो सुद्धा मी येथे मिक्स करून घेते. आता हे आपण 5 मिनटं शिजवून घेऊयात उकळी येईपर्यंत. 5 मिनटं झालेली आहेत. आपला बकऱ्याचे पाय शिजून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित शिजलेले आहेत हे. आता त्यावरती आपण कोथिंबीर टाकूयात. अशा प्रकारे हे आपले बकऱ्याचे पाय रेडी झालेले आहेत. माझी ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.